नमस्कार सगळ्यांना, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. जे राहुल तांबे यांनी अतिशय सुंदर माल काढला. 300च्या बॅचला 300 किलो माल निघू शकतोय. 300 प्लस तर मोकळाच निघणार आहे. आणि तिने अतिशय कष्टाने मेहनत करून जिद्दीने माल पिकवला येऊ, त्यांचे अभिनंदन.
आज आम्ही राहुल तांब्याच्या शेडवर त्यांच्या आग्रहा खातर दसऱ्याच्या शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. त्यांचा माल अतिशय सुंदर आहे. त्यांच्या 70-80 चंद्रिका काढायच्या पण राहिलेले आहे. आत्ता हे 18-20 ट्रे भरलेले आहे. टोटल मालाचे 20 ते 24-25 ट्रे भरायला पाहिजे सगळ्या डबल डागीसह. आणि त्यांनी इतके कष्टमय कष्टातून बॅच काढली. आज तर 300ची बॅच काढणं म्हणजे सोपं नाही आहे. लेबर मिळत नाही, पावसाचा धुमाकूळ, या सगळ्या गोष्टीतून तुतीमध्ये जवळजवळ गुडघे इतकं पाणी, त्या पाण्यातून पाला काढला.
भरपूर समाज.
हे सगळं कष्ट पाहता त्यांचे अभिनंदन करावा तितके कमी पडतात. आणि 300 किलोच्या आसपास माल निघायला पाहिजे. फार सुंदर माल आहे, शॉर्टिंग पण छान आहे आणि अजून बेडमध्ये पण भरपूर माल शिल्लक आहे. काल त्यांनी आज त्यांच्या सांगण्यावरून ते म्हणतात की 16 बाया होत्या, आजही बी 8-10 बाया लागणार आहे त्यांना एवढा माल काढण्यासाठी. आणि ते म्हणतायत का बीडला जायचं आहे, चांगलं काय अडचण नाही, बीडचं मार्केट पण चांगलं आहे, सुंदर आहे, तिथं रेट पण चांगला मिळत आहे, तिथं व्यापारी पण भरपूर आहे. त्यामुळे आम्हाला आनंद आहे. असे जे शेतकरी आमच्या गावात तयार होतात आम्हाला आनंद आहे त्यांचावाला. शेतकरी त्यांना सांग, त्यांच्या दृष्टीने आता हा काय करायचं, माल काढून झाल्यानंतर एक कागद आथरायचा, पूर्ण माल त्या कागदावरती असा पसरून द्यायचा <coughs> आणि त्यातून पुन्हा आपल्या डबल असेल, डागी असेल, पोचाट, कारण काय होतं लेबर जे लावतो ना ते असं स्पीडनं माल गोळा करतो असं चंद्रिकेवरनं, तर त्यातून पिवळे फॉस असलेला पिवळा फॉस बाजूला काढायचा, डबल डागी बाजूला काढायचे.
तेवढे पाऊस.
आणि त्याच्या डबल डागी बाजूला काढतात मालाला जी चकाकी दिसते म्हणजे माल सुंदर दिसतो आणि एकसारखा दिसतो. त्यामुळे व्यापारी असा माल हातात घेतल्यानंतर लगेच बोली वाढवत वाढवत चालतात. हा बीड, जालना, बारामती मार्केटचा अनुभव आहे आमचा. त्यामुळे त्यांनी आता हे करायला पाहिजे आणि करतील ते दुपारनंतर. फार सुंदर माल आहे, आनंद वाटला राहुल तांब्यांच्या शेडला भेट देऊन. धन्यवाद.